नमस्कार. आजचे पंचांग चौदा ऑगस्ट बुधवार वीसशे चोवीस या भागात आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शब्द कितीही काळजीपूर्वक वापरले तरी ऐकणारा त्याच्या सोयीप्रमाणे अर्थ लावत असतो. गण गण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj shegaon. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म. Shri Swami Samarth अक्कलकोट. जागतिक caligraphy दिन सर्व कॅलिग्राफर्सना हार्दिक शुभेच्छा. Pateti सर्व parsi बांधवांना हार्दिक शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभू दे आणि लाभू दे सहवास सुखाचा, दुःख संकटे दूर होऊन सारी, लाभावा आशीर्वाद गणरायाचा. ओम गणेशाय नमहा. बुधवार हा गणेशाचा पण दिवस मानला जातो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल गीती गावा, विठ्ठल चित्ती घ्यावा, विठ्ठल उभा पाहावा विटेवरी. विठ्ठलरायाच्या कृपेने बुधवार हा दिवस आपला चांगला जावो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग काय दर्शवितं ते बघूया. दिनांक चौदा ऑगस्ट वीसशे चोवीस, तीन बुधवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी, चंद्रोदय दोन वाजून पंचवीस मिनिटांनी, चंद्रास्त पंधरा ऑगस्टला सकाळी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी. मास shravan, पक्ष शुक्ल, तिथी नवमी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर दशमी तिथी सुरू होईल. नक्षत्र अनुराधा दुपारी बारा वाजून तेरा मिनिटापर्यंत, योग इंद्र संध्याकाळी चार वाजून सहा मिनिटापर्यंत, करण कौलव सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर करण तैतील रात्री दहा वाजून एकतीस मिनिटापर्यंत व त्यानंतर गर करण सुरू होईल. चंद्र राशी वृश्चिक, कर सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा. brahmamuhurta सकाळी चार वाजून पन्नास मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एक वाजून नऊ मिनिटापर्यंत. हे दोन्ही शुभ समय. शुभ समय विजय मुहूर्त दुपारी दोन एकावन्न पासून ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सात मिनिटापासून ते सात वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. या काळात केर घरात केरकचरा काढणे किंवा जेवण करण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी पाळाव्या.
अशुभ समय राहुकाळ दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून तर दुपारी दोन वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. कोणतेही महत्वाचे कार्य करावयास या काळात हाती घेऊ नये, घेतल्यास कार्यात अडथळे. गुलिक काळ सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून तर दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात पंचावन्न पासून ते सकाळी नऊ एकतीस पर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझं वीकली साप्ताहिक राशी भविष्य व तसेच महिन्याचे august महिन्याचे राशी भविष्य हे भाग तुम्ही बघितले नसल्यास बघावे, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओच थांबवितो. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.